माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, अंग आणि छाया जयापरी. तोडिता ना तुटे सारिता निराळी, लोटांगण तळी हरपती. दुजे नाही तेथे बळ कोणासाठी, अनिक ते अटी विचाराची. तुका म्हणे उंच वाढे उंचपणे, ठेंगणी लवणी जैशी तैशी. या अभंगात संत तुकाराम महाराज माया आणि ब्रह्म म्हणजे जगातील ब्रह्म आणि परमसत्य याचे नाते समजावतात. मनुष्य या जगातील मायेच्या खेळात अडकून जातो, कारण ब्रह्म आणि माया हे दोन्ही एकाच वास्तविकतेचे दोन अनुभव आहेत. या अभंगातील पहिली ओळ आहे, माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, अंग आणि छाया जयापरी. तर संत तुकाराम महाराज सांगतात की माया आणि ब्रह्म हे दोन वेगळे नाहीत. जसे शरीर आणि त्याची सावली वेगळे वाटतात, पण प्रत्यक्षात ते एकमेकांपासून सुटत नाहीत, तसंच देव आणि माया. माया म्हणजे जगातील आकर्षणे, लोभ आणि असत्य, आणि ब्रह्म म्हणजे काय? सत्य, परमात्मा आणि अंतिम शांती. तर पुढे संत तुकाराम महाराज म्हणतात, तोडिता ना तुटे सारिता निराली. तर याचा अर्थ असा आहे की मायेपासून सुटण्याचा प्रयत्न केला तरी ती सुटत नाही. जगात राहायचे असल्यास ती असतेच. लोटांगण तळी हरपती. माणूस मायेच्या मोहात एवढा गुंततो की शेवटी स्वतःलाच हरवतो. लोभ, अहंकार, प्रतिष्ठा, पैसा, मनुष्य याच्या मागे धावतो आणि खरे सुख हरवून बसतो. तर तिसरं चरण असं की त्यात संत तुकाराम महाराज म्हणतात, दुजे नाही तेथे बळ कोणासाठी. तर जेथे द्वैत नाही, जिथे मी आणि तू असा फरक नसतो, तिथे संघर्षाचे कारणच नसते. जेव्हा मन एकात्मतेच्या भावात येते तेव्हा स्वार्थ, राग, स्पर्धा, वाद आपोआप नाहीसे होतात. हा विचार बुद्धीला समजणे कठीण आणि अनेक ते अटी विचाराचे, याचा खोल चिंतनाची आवश्यकता आहे. शेवट, तुका म्हणे उंच वाढे उंचपणे. तर मनाचा व उंच विचाराचा उंचपणा खऱ्या अर्थाने माणसाला उंच करतो. खोटी प्रतिष्ठा, मोठेपणाचा देखावा हे खरे उंचपणे नाही.
तर पुढे म्हणतात की ठेंगणी लवणे जशी तशी. ज्याच्या मनात अहंकार असतो तो कितीही मोठा दिसला तरी आतून तो ठेंगणा असतो. ज्याच्यात नम्रता असते, समज असते, तोच खरा महान. तर या अभंगातून काही मुख्य संदेश आपल्याला भेटतात. तर यामध्ये देव आणि जग वेगळे नाही, सत्य आणि माया एकाच अस्तित्वाचे रूप आहे. अहंकार, लोभ, स्पर्धेमुळे माणूस स्वतःलाच गमावतो. तर खरा उंचपणा विनय, विवेक आणि आत्मज्ञानात आहे.